New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेच्या विविध विभागात सुमारे तीनशे कंत्राटी कामगार काम करत आहेत. गेल्या अनेक वर्षात कंत्राटदार बदलले, मात्र कधी कंत्राटी कामगारांना कामावरून कमी केलेलं नाही. कामगारांची चूक अथवा दोष नसताना त्याला कामावरून कमी करता येत नाही. तरीही पाणीपुरवठा विभागातील सहा कंत्राटी कामगारांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता कामावरून कमी केलंय. या विरोधात औद्योगिक न्यायालयात याचिका दाखल केल्यावर न्यायालयानं कामगारांना कामावरून कमी न करण्याचे आदेश दिलेत. महापालिकेनं या आदेशाचं पालन करावं. महापालिकेच्या सेवेत असलेल्या आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवा पुस्तक उपलब्ध करून द्यावं. कालबद्ध पदोन्नती द्यावी. त्यांचं वेतन निश्चित करावं. फरक मिळावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना प्रलंबित ग्रॅच्युएटी व्याजासह देण्याची मागणी होत आहे. या मागण्यांसाठी कामगार नेते ए बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सचिन साठे, सचिन आवळे, प्रकाश डावरे, गणेश आवळे, साजिद जमादार, सचिन शिंगे, निलेश मोरबाळे यांनी आजपासून महापालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू केलंय. तर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीनं भानुदास देशमाने यांनी साखळी उपोषण सुरू केलंय. त्यामुळे आता प्रशासनाच्या भूमिकेकडं कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलंय.